नमस्कार, मी अश्विनी. मैसूर पाक म्हणलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण स्पेशल अशी मैसूर पाकची रेसिपी पाहतोय. इथे एक वाटी बेसन घ्यायचे, तर चाळून घ्यायचे सुरुवातीला आणि खोलगट पॅन किंवा कढईमध्ये हे पीठ टाकायचे. आता हे पीठ टाकल्यानंतर जास्त भाजायचं नाही, अगदी हलक्या रंगावर याला भाजून घ्यायचं आहे. मैसूर पाक इथे मी एक वाटी प्रमाणातच करते, तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर हे बघा, आपलं बेसनसुद्धा छान भाजून झालं आहे. आता आपण पुढे लागणारं साहित्य पाहूया. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीच्या प्रमाणाने अर्धी वाटी तूप घेतले आणि अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तुम्ही दोन्ही वाटी तूप किंवा दोन्ही वाटी तेलसुद्धा घेऊ शकता. यापुढे कढईत साखर टाकायची आहे. तर इथे ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाटी साखर घ्यायची आहे. आता त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर तुम्ही जे कोणतं पाणी, ग्लास किंवा कुठल्याही आकाराचं भांडं वापरलं असेल त्याच वाटीच्या प्रमाणाने सर्व साहित्य घ्यायचे आहेत. आता याचा पाक आपल्याला बनवायचा नाही आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत हलवायचा आहे. तर हे बघा, आपली जवळजवळ साखर विरघळलेली आहे. तर वरती असा फेससुद्धा आला आहे. आता ही विरघळलेल्या साखरेवरती आपण अर्धी वाटी तूप घेतलं होतं ते टाकूयात. तर हे सर्व तूप टाकायचे, त्यानंतर लगेच तेलसुद्धा ॲड करायचे. तर हे दोन्ही एकत्र आपण मिक्स करून परत एकदा याला ढवळून घेऊया. मैसूर पाक करायचं म्हणलं की प्रत्येकाला वाटतं खूप मोठी प्रोसेस आहे, बिघडतो की काय, पाक व्यवस्थित येईल का, कारण पाक करण्याची प्रोसेस पण खूप मोठी आहे. पण आपण इथे पाक न करता हा मैसूर पाक बनवतोय. सर्व मिश्रणाला छान असे उकळी आल्यानंतर त्यामध्ये बेसन टाकायचे आणि असं हलवून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती ही प्रोसेस करायचे. बेसन टाकून झाले की छान प्रकारे हलवायचे. आता हे फिरवत असताना मिश्रण पातळ जरी वाटत असलं तरी सुरुवातीला पातळ वाटेल, नंतर याचं तूप किंवा तेल सुटू लागेल. तर हे शेवटी याला जाळी सुटते आणि ही जाळी सुटल्यानंतर आपल्याला लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. तर कुकरच्या भांड्यामध्ये किंवा एका मोठ्या परातीमध्ये खाली तेल लावायचे आणि हे मिश्रण छान असं पसरून ठेवायचे. प्रोसेस फास्ट करायचे, कारण हे पीठ अगदी गार झाल्यानंतर घट्ट होतं, त्यामुळे आपल्याला पसरवण्यासाठी सुद्धा त्रास होईल. तर हे बघा, आता दहा मिनिटानंतर आपण याला सुरीने काप करून घेऊयात. तर जास्त गार करायचं नाहीये, मीडियम आपल्याला गरम आहे तोपर्यंतच याचे काप करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपले काप झाले आहेत. आता मी साईडला फक्त दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून देते आणि त्यानंतर आपला हा मैसूर पाक काढते. तर अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर काही वड्या माझ्या मुलांनी खाऊन टाकल्या, त्यामुळे तुम्हाला एवढ्याच वड्या दिसतात. तर हे बघा, आपल्या मस्त अशा वड्या तयार झाल्यात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा.